हॅलो, मी विनया टेंबे बोलतेय. Welcome to my channel English speaking मराठीतून अँड through English. आज आपण स्वतःबद्दलची काही वाक्य बघणार आहोत. मायसेल्फ, मी स्वतः. करूया सुरुवात. My name is Vinaya. My name is Vinaya म्हणजे माझं नाव विनया आहे. आता डॅश मी म्हणत जाणार आहे पुढे सगळीकडे. My name is dash. जिथे जिथे डॅश म्हणेन तिथे तुमचं स्वतःची माहिती तुम्ही म्हणायची आहे. माझ्याबरोबर म्हणालात तर आणखीन छान. मी दोनदा रिपीट करते इंग्लिश आणि मराठी अर्थ एकदा सांगते. सेकंड सेंटेन्स, आपण सेम वाक्य दुसऱ्या अर्थी असंही म्हणू शकतो. I am Vinaya. I am Vinaya म्हणजे मी विनया आहे. I am dash, तुमचं नाव. I am born and brought up in dash. I am born and brought up in dash. याचा अर्थ की अमुक अमुक ठिकाणी मी जन्माला आले आणि वाढले. बॉर्न जन्माला येणं, ब्रॉटअप वाढणं. म्हणून I am born and brought up in dash. I stay in dash. I stay in dash. I stay in dash म्हणजे मी अमुक अमुक ठिकाणी राहते किंवा राहतो. सेम आपण म्हणू शकतो I live in dash. I live in dash. अर्थ सेम, मी अमुक अमुक ठिकाणी राहते किंवा राहतो. I am a housewife. I am a housewife. आता हाऊसवाईफ म्हणजे गृहिणी. यापेक्षा अधिक चांगला हल्ली वापरला जाणारा शब्द आहे होम मेकर. म्हणून आपण होम मेकर म्हणूया. I am a home maker. I am a home maker म्हणजे मी गृहिणी आहे. I am a businessman. I am a businessman. मी व्यावसायिक आहे. पुरुष असेल तर आपण म्हणू बिझनेसमन, स्त्री असेल तर आपण म्हणू बिझनेस वुमन. म्हणून आपण असंही म्हणू शकतो, I am a business woman. मी व्यावसायिक स्त्री आहे. I am a business woman. I am a working woman. I am a working woman. मी काम करणारी स्त्री आहे. काम करणारी याचा अर्थ बाहेर जाऊन पैसे मिळवणारी स्त्री आहे. घरात सुद्धा सगळ्या स्त्रिया काम करतात, पण त्या स्वतःला वर्किंग वुमन नाही म्हणू शकत. वर्किंग वुमन म्हणजे काम करून पैसे मिळवणारी स्त्री. I am a working woman. I am a student. I am a student. मी विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी आहे.
I am born in dash. इथे आपण आपलं इयर घालू शकतो, साल घालू शकतो. For example, I am born in 1978. मी 1978 साली जन्माला आले. My birthday is on. My birthday is on. इथे आता ऑनच्या पुढे आपण आपली तारीख घालायची आहे जन्माची. माझा जन्मदिवस किंवा माझा वाढदिवस अमुक अमुक दिवशी असतो. जरी आपण दिवस म्हटला तरी आपण तारीख सांगतो. म्हणून आपण म्हणू, for example, my birthday is on 14th July. My birthday is on 14th July. 14 जुलैला माझा वाढदिवस आहे किंवा असतो. I am dash years old. I am dash years old म्हणजे मी अमुक अमुक वर्षाचा किंवा वर्षाची आहे. For example, I am 32 years old. मी 32 वर्षाची किंवा वर्षाचा आहे. My age is dash years. My age is dash years. माझं वय अमुक अमुक आहे. For example, my age is 20 years. My age is 20 years म्हणजे मी किंवा माझं वय 20 वर्षाचं आहे. I am married. I am married. माझं लग्न झालेलं आहे. ज्यांचं लग्न नाही झालंय ते म्हणतील I am unmarried. I am unmarried. माझं लग्न झालेलं नाही. किंवा I am not married. I am not married. अर्थ सेम, माझं लग्न झालेलं नाही. आता मोठं वय झालं आणि तरीही लग्न केलेलं नसेल किंवा झालेलं नसेल, तो पुरुष आणि ती स्त्री म्हणू शकतील I am single. I am single म्हणजे लग्न नाही झालंय, वय वाढलंय अशी स्त्री किंवा पुरुष. I am single. आता असंच जो पुरुष ज्याने कधी लग्न केलं नाही किंवा त्याचं झालं नाही, वय मोठं आहे असा म्हणेल, वय मोठंच हवं असं नाही इथे, पण ज्याचं लग्न नाही झालं असा पुरुष म्हणेल I am a bachelor. I am a bachelor. Bachelor म्हणजे a man who has never married, ज्याने कधी लग्न अजून केलं नाही असा पुरुष. I am a bachelor. आणि जिने कधी अजून लग्न केलं नाही किंवा जिचं अजून लग्न झालं नाही अशा स्त्रीला शब्द आहे बॅचलरेट किंवा स्पिन्स्टर. मग वाक्य होईल I am a bachelorette. I am a bachelorette म्हणजे माझं लग्न झालेलं नाही किंवा लग्न न झालेली स्त्री म्हणते I am a bachelorette. I am a spinster. I am a spinster अर्थ सेम, अनमॅरिड वुमन, लग्न न झालेली स्त्री मी आहे.
I am a widow. I am a widow. विडोचा अर्थ विधवा स्त्री. I am a widow. I am a widower. I am a widower. विडोअरचा अर्थ विधूर पुरुष, बायको गेली आहे असा पुरुष. I am a widower. I am a doctor. जो आपला व्यवसाय असेल, धंदा असेल, प्रोफेशन असेल, तिथे आपण तो शब्द घालून म्हणू शकतो. I am a doctor, me doctor आहे. I am a nurse, me nurse आहे. I am a teacher, me teacher आहे. I am a merchant, मी व्यापारी आहे. अशा पद्धतीने. समजा असं म्हणायचं असेल की मी क्लासेस घेते किंवा ट्युशन्स घेते, घेते असा शब्द म्हणायचा असेल किंवा घेतो, तेव्हा टेक क्रियापद घेऊन म्हणायचं. I take tuitions, me tuitions घेते. I take classes, me classes घेते. I take yoga classes, मी योगाचे क्लासेस घेतो. I take dance classes, मी डान्सचे क्लासेस घेते किंवा घेतो. आता आपलं शिक्षण बघूया. I have done MA with English. Me English घेऊन MA केलं आहे. असं म्हणताना I have done हे कॉमन राहणार आहे. त्याच्या पुढे तुम्ही जे काही केलं असेल ते लिहायचं आहे शिक्षण. For example, I have done diploma in designing. I have done diploma in designing. Me डिझायनिंगमधून diploma केला आहे. I have done engineering. Me engineering केलं आहे. अशा पद्धतीने आपण I have done आणि पुढे आपलं शिक्षण म्हणू शकतो. किंवा I am a graduate. I am a graduate, मी पदवीधर आहे. I am a post graduate. I am a post graduate म्हणजे पदवी घेतल्यानंतर पुढे अजून 2 वर्ष जे शिक्षण असतं त्याला आपण म्हणतो डबल ग्रॅज्युएशन किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन. म्हणून मग वाक्य असं म्हणायचं, I am a post graduate किंवा I have done post graduation. I have done double graduation. समजा कोणी 12वी होऊन शिक्षण थांबवलं असेल तर ते म्हणतील I am 12th pass. I am 12th pass. किंवा 10वी होऊन जर कोणी शिक्षण थांबवलं असेल तर म्हणतील I am 10th pass. I am 10th pass. आता आपण कुठे काम करतो ते कसं सांगायचं? I work in a hospital as a nurse. I work in a hospital as a nurse. मी हॉस्पिटलमध्ये नर्स म्हणून काम करते. I work in a hospital as a doctor. Me doctor म्हणून काम करतो किंवा करते. अशा पद्धतीने आपलं ठिकाण आणि आपलं डेझिग्नेशन म्हणजे पद असं एका वाक्यातही आपण म्हणू शकतो. समजा कोणाचा स्वतःचा स्वतंत्र व्यवसाय असेल तर म्हणतील I have my own private business. I have my own private business. माझा स्वतःचा व्यवसाय आहे. ओन या शब्दाचा अर्थ स्वतःचा. I have my own clinic. I have my own clinic. माझं स्वतःचं क्लिनिक आहे. घरून काम करण्याची हल्ली प्रथा आहे. तसं जर म्हणायचं असेल की मी घरूनच काम करते किंवा करतो, तर म्हणू I work from home. I work from home. मी घरूनच काम करते. I work from home. मी घरूनच काम करतो. आणि आठवड्यातून एकदाच जर मी नोकरीला जाते किंवा कामावर जातो असं म्हणायचं असेल तर आपण म्हणू I go to my office once in a week. I go to my office once in a week. आठवड्यातून एकदा मी ऑफिसला जाते किंवा जातो. बाकीच्या वेळेला I work from home. All other days I work from home. बाकी सगळ्या दिवशी मी घरून काम करते. अशी आपण भरपूर वाक्य करत राहू स्वतःबद्दलची. बऱ्याच वेळेला आपण आपल्या स्वतःबद्दलची माहिती सांगत असतो, त्यावेळेला अशी वाक्य तोंडात बसवा, परत परत मोठ्यांदा म्हणा, म्हणजे तुम्हाला सोपं जाईल बोलायला आणि परफेक्ट बोलायला. सो ऑल the best आणि thank you very much हा व्हिडिओ बघितल्याबद्दल. Keep watching my videos. Like, share आणि सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. Bye bye.